या मंदिरामध्ये गेल्यानंतर आमचा प्रत्येक माणूस इथं नतमस्तक झाला. त्या पूजेच्या ठिकाणी जी पूजा बांधली आहे, काय ते भव्य दिव्य रेखावा आहे नाही का. पखवाज उभा केलाय केळीचा, डगा तबला, पेटी आणि बाजूला मुंबई मंडळाची पेटी, गाव मंडळाची पेटी. तबलेनी पखवाज तर विचारूच नका. म्हणजे काय या गावाचं महत्व आहे बघा. कारण प्रत्येकाला वाटतं कोण्या जन्माची पुण्याई या गावामध्ये जन्म झालाय माझा. प्रत्येकाला वाटतंय या गावात, या प्रत्येकाला वाटतंय डोंगर झालो, डोंगर झालो तर प्रतापगडचा होईल, थेंब झालो तर समुद्राचा होईल, आणि जर का पुन्हा मानव जन्म मिळाला तर या मनेरी नानवली गावामध्ये जन्म घेईन, मनेरी नानवली गावामध्ये जन्म घेईन. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने विचार केला नाही जाती आणि पातीचा. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्यांच्या तलवारी पुढे धाक चालत नव्हता साडेसातीचा. या महाराष्ट्राशी लढताना मावळ्याने विचार केला नाही दिवस आणि रातीचा, कारण त्यांना अभिमान होता या महाराष्ट्राच्या मातीचा, या महाराष्ट्राच्या मातीचा, या महाराष्ट्राच्या मातीचा. गजर घेतो का? डबल बारीच्या सामन्याला पडवळ नागतीच्या जोडीला, डबल बारीच्या सामन्याला पडवळ नागतीच्या जोडीला, जनसागर हा लोटला, जनसागर हा लोटला या नानवली गावाला, जनसागर हा लोटला या नानवली गावाला, जनसागर हा लोटला या नानवली गावाला. जनसागर हा लोटला या नानवली गावाला. गावगावात प्रसिद्ध झाला काळ भैरव नानवली गावाला.
हे आली प्रचिती सर्वांना, आली प्रचिती सर्वांना, देव पावतोय नवसाला. काय जागृत देवस्थान बघा. या ठिकाणच्या क्रिकेट संघाने सुद्धा या देवापुढे नतमस्तक होऊन जर संघ खेळायला गेला तर विजयी होऊनच येणार. एवढं जागृत देवस्थान बघा. प्रत्येक या ठिकाणीच्या ज्या मुली आहेत त्या लग्न झाल्यानंतर आपल्या सासरी जातात, पण ह्या काळभैरवाचा जेव्हा उत्सव असतो, जेव्हा पूजा असते, त्यावेळी सर्व या काळभैरवाच्या छत्र छायेखाली येत आहेत. कारण त्यांना माहिती आहे की काळभैरव हा आमचा भाऊ आहे आणि तो आमचा पाठीराखा आहे. प्रत्येक जो नवस बोलतोय तो नवस ते पूर्ण करतायत. म्हणजे काळभैरव याच्यासाठी हे गीत ऐका. गावगावात प्रसिद्ध झाला, गावगावात प्रसिद्ध झाला काळभैरव नानवली गावाला. आली प्रचिती भक्ताला, देव पावतोय नवसाला. इथे येऊन कित्येक भक्त जनानी नवस फेडीला, इथे येऊन कित्येक भक्त जनानी नवस फेडीला. नानवली ग्रामस्थ मंडळ त्यांचं वैशिष्ट्य वेगळं. नानवली ग्रामस्थ मंडळ यांचं वैशिष्ट्य बघा. या मंडळाचं संघटन आहे ना घड्याळाच्या काट्याप्रमाणे, घड्याळाच्या काट्याप्रमाणे. एक सेकंद काटा जोरा जोरात धावतोय, पाठून त्याच्या मिनिट काटा धावत पळत धावत पळत धावत पळत येतोय आणि त्याच्यानंतर तास काटा, त्याच्यानंतर सावकाश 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 येतोय. पण जेव्हा कोणाचे 12 वाजवायचे असतील त्यावेळी या गावातील ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ, दुबई मंडळ आणि हे महिला मंडळ एक होतात आणि प्रत्येकाचे 12 वाजवतात. नानवली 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 ग्रामस्थ मंडळ त्यांचं वैशिष्ट्य वेगळं. सारे जमती बाळ साऱ्यांचा एक मेळ, एकजुटीने उत्सव चालू ठेविला. 75वं वर्ष आहे, अमृत महोत्सव वर्ष, 75 वर्ष हा एकजुटीने उत्सव चालू ठेवलाय. म्हणून काय सांगतोय, एकजुटीने उत्सव चालू ठेविला, नाही निर्धार सोडिला. एकजुटीने उत्सव चालू ठेविला, नाही निर्धार सोडिला.
जनसागर हा लोटला माझ्या नानवली गावाला. जनसागर हा लोटला, जनसागर हा लोटला माझ्या नानवली गावाला.
येथे मनोरंजनासाठी ठेविला भजनाचा सामना.
ठेविला भजनाचा सामना, ठेविला भजनाचा सामना.
बुवा करूया गंमत जम्मत, केला बदलून जमाना.
केला बदलून जमाना, केला बदलून जमाना.
नको रागात राहू प्रेमात, नको रागात राहू प्रेमात. I love you वा, I love you. नको रागात राहू प्रेमात, I love you बोलीला.
जनसागर हा लोटला माझ्या नानवली गावाला. जनसागर हा लोटला माझ्या नानवली गावाला. जनसागर हा लोटला माझ्या नानवली गावाला.
या भजन कलेत करू नको अभिमान.
करू नको अभिमान, करू नको अभिमान.
हा साधू संतांचा ठेवा राखूया खुर्चीचा मान.
राखूया खुर्चीचा मान, राखूया खुर्चीचा मान.
काळ भैरवा चरणी लीन होऊन हात रूपेशाने जोडीला. काळ भैरवा चरणी लीन होऊन हात रूपेशाने जोडीला.
जनसागर हा लोटला
आज या नानवली गावाला. डबल बारीच्या सामन्याला पडवळ नातीच्या जोडीला, डबल बारीच्या सामन्याला पडवळ नातीच्या जोडीला, जनसागर हा लोटला आज या नानवली गावाला, जनसागर हा लोटला आज या नानवली गावाला. धन्यवाद.